नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील पीक विमा दोन हजार बावीस तेवीसचा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे त्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये ज्या पाच कंपन्या होत्या रब्बी हंगामासाठी त्या कंपन्यांचे नावे सुद्धा देण्यात आलेले आहे. कोणत्या कंपनीसाठी किती रुपयांचा बजेट या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे याचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर रब्बी पीक विमा भरला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, यामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती देण्यात आली आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, या शासन निर्णयामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, पूर्ण समजून घ्या. अनेक शेतकरी रब्बी पीक विमा दोन हजार बावीस तेवीस मध्ये भरला होता. अशा शेतकऱ्यांना आतापर्यंत रब्बी पीक विमा मिळालेला नाही आहे. अशा शेतकऱ्यांना ही रक्कम आता दिली जाणार आहे. पूर्ण माहिती समजून घ्या. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कारवाई करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विमाच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम एक हजार पेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम एक हजार अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक एक अन्वये निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, आता हा निर्णय जो घेण्यात आला आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार बावीस साठी असणार आहे. आता शासन निर्णयामध्ये जो उल्लेख करण्यात आलेला आहे यामध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत, कोणत्या कंपन्यासाठी किती रुपयांची निधी देण्यात आली आहे हे समजून घेऊया. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस या पत्रान्वये प्रस्थापित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता स्तंभ क्रमांक सहा मध्ये एकूण सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस साठी ही रक्कम असणार आहे. यामध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत हे सुद्धा आपण इथं समजून घेऊया. मित्रांनो, तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर नक्की पाहून घ्या. यामध्ये पहिली कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी, I C I C I Lombard General Insurance Company, H D F H D F C Agro General Insurance Company, Bajaj Allianz General Insurance Company, United India Insurance Company Limited अशा ह्या पाच कंपन्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा रब्बी हंगामाचा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. मित्रांनो, निधी मंजूर करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे अशा शेतकऱ्यांना नक्की मिळणार आहे. धन्यवाद.